अशाच पारंपरिक आणि गावरान रेसिपीज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनही दाबा.
नमस्कार बाळांनो, कसे आहेत? मज्जेत आहेत का? आज मी तुम्हाला आहे ना थंडीमध्ये खायला मस्त असे तिळगुळाचे लाडू बनवून दाखवणार आहे. हे तिळगुळाचे लाडू खाल्ल्यामुळे ना आपल्या शरीराला गरमी मिळते आणि हे ना शिवाय पौष्टिक पण राहते. तुम्ही ना बाळांनो येणाऱ्या ह्या मकर संक्रांतीला आहे ना हे तिळगुळ म्हणून हे तिळाचे लाडू सुद्धा वाटू शकतात. इकाचे तिळगुळ आणण्यापेक्षा आपण हे घरीच लाडू बनवायचे आणि वाटायचे, आणि शिवाय सस्ते आणि मस्त. आता आपण लाडू बनवायला सुरुवात करू. आणि हे लाडू बनवताना ना आपल्याला जास्त गॅसची गरज पडणार नाहीये. मी ना लाडू बनवायला एक वाटी गावरान तीळ घेतले, तर आपल्याला आहे ना पालीचे तीळ घ्यायचे नाहीत. आणि हे आहेत ना माझ्यासारखे असे बिना पालीचे तीळ घ्यायचे. आणि हे तीळ आहेत ना आपल्या शरीराला खूप चांगले असते. ह्या पाहे गावरान तीळ आहेत ना असे असते, थोडे काळपट असते. लाडूला आहे ना मी एक वाटी शेंगदाणे घेतलेत आणि हे शेंगदाणे आहेत ना हे पण आपल्या शरीराला खूप पौष्टिक असते. आता तुम्हाला वाटलं तर घाला, नाही तर नुसते तिळाचे लाडू बनवले ना तरी चालते. तुम्हाला वाटत असेल ही तिसरं साहित्य काय घेतलं, तर मी गुळ नाही घेतला, ही रुचियाना गुळाची पावडर घेतली. ही पावडर का घेतली मी तुम्हाला सांगते. मला पितांबरी कंपनी तर माहितच असेल, त्यांचीच ही रुचियाना गुळाची पावडर आहे. तर आता हीच आपण आज लाडूला वापरू. पावडर आहे ना चवीला खूप टेस्टी आहे आणि याने लाडू पण लय भारी बनते. गुळ जर घेतला असता ना आपण तर त्या गुळाच्या लय कटकटी असतात, फोडायची किसायची आणि मग बारीक करून टाकायची. त्याच्यापेक्षा ही पावडर सोपी आहे ना आपली. आपल्याला नुसता हे पुडा फोडायचा आणि आपल्याला जो पदार्थ बनवायचा ना त्याच्यात घालायची. सगळ्यात आहे ना ही पावडर मोजायला खूप सोपी आहे. तुम्ही चमच्यानी मोजा, वाट्यानी मोजा, खूप सोपं आहे ना ही. नाही ना कोणता पदार्थ बनवताना ना ही पावडर हाताला अजिबात चिटकत नाही. म्हणून आहे ना ह्या गुळापेक्षा आहे ना मला ही रोचना गुळाची पावडरच आवडते बरं का. मला जर ही पावडर घ्यायची असती ना त्याची लिंक आहे ना मी खाली दिलेली आहे. तुम्हाला जर ही जमत नसेल ना तर मी खाली फोन नंबर दिलाय, तुम्ही ना त्याच्यावर फोन लावून ही पावडर आहे ना घरपोच मागू शकता. लाडूत घालायला मी एक चमचा विलायची पावडर घेतली आणि अर्धा चमचा सूट पावडर घेतली, अर्धा चमचा आहे ना जायफळ पावडर घेतली. आता मध्यम गॅसवर कढई गरम करायला ठेवली. आता आपण हे तीळ भाजून घेऊ. आता याला आहे ना मध्यम गॅसवर चार पाच मिनिटं असे हलवीत हलवीत भाजून घेऊ.
आता चार पाच मिनिटं झालेत बघा, आपले तीळ खरपूस भाजलेत. आता याचा आहे ना चटचट आवाज येऊन राहिलाय, सुगंध पण छान सुटला आहे. याचा अर्थ आपले तीळ आहेत ना भाजून झाले, त्यांना काढून घेऊ. आता ह्याच कढईमध्ये आपण शेंगदाणे भाजून घेऊ. आता हे शेंगदाणे भाजायला ना सहा ते सात मिनिटं लागत आहेत. हे पहा आता सहा ते सात मिनिटं झालेत, आपले शेंगदाणे मस्त भाजले. आपले शेंगदाणे आहेत ना मस्त भाजलेत. पहा ना याच्यावर असे छोटे छोटे काळे टिपके पण पडलेत आणि याचा कलर बदलला आहे. शेंगदाणे भाजलेत ना याचा ना मस्त सुगंध येतो. आता याला काढून घेऊ. आता हे तीळ आणि शेंगदाणे थंड करून घेऊ. बघा आता हे तीळ आहेत ना थंड झाले, त्याला ना मिक्सर मध्ये रवेदार बारीक करून घेऊ. आता या तिळांना आहे ना मिक्सर चालू बंद चालू बंद करीत याला रवेदार बारीक करून घेऊ. हे का मी आता तीळ आहेत ना असे बारीक करून घेतले आणि असेच बारीक रवेदार करून घ्यायचे. परातीत ओतून घेऊ. शेंगदाणे बी तिळासारखेच रवेदार बारीक करून घेऊ. आता हे शेंगदाणे बी रवेदार बारीक झाले, याला परातीत काढून घेऊ. पहा आपले तीळ आणि शेंगदाणे बारीक करून झाले. हे तीळ आणि शेंगदाणे गरम गरम बारीक नका करू, नाही तर मग याच्यातून तेल सुटेल आणि अशी पापडी तयार होईल. मग आपण याच्यात इलायची पावडर घालू. आता ही सूत पावडर घालू. आता ही जायफळ पावडर आहे ही पण घालू. ह्या पावडरच्या मुळे आहे ना आपल्या लाडूला आहे ना खूप छान चव येते, म्हणून आपण ह्या पावडरी घातल्यात. आता ह्या मिश्रणमध्ये आहे ना एक वाटी रोचेना गुळाची पावडर घालू. आता हे मिश्रण आहे ना आपण चांगलं याला मिक्स करून घेऊ. आता आपण आहे ना या मिश्रणाला ना थोडं थोडं घेऊन मिक्सरला फिरून घेऊ. त्याच्यामुळे आहे ना आपले तीळ गूळ शेंगदाणे चांगले मिक्स होते. पहा आता मी इथं ना सगळं मिक्स करून घेतलंय. आता लाडू बांधायला सुरुवात करू. आता आहे ना जेवढं आपल्या हातात बसन ना मिश्रण तेवढं घ्यायचं मग लाडू बांधायचा. ह्या पहा आता हे लाडू मी एका हाताने बांधून घेतलाय. आता याला गोल करायचं. आता हे आपला लाडू तयार झाला आहे. आता हे मिश्रण आहे ना वल्ल वल्ल आहे म्हणून आपल्याला लाडू किती छान बांधता आला. मला आता मी ना असे सगळे लाडू बांधून घेते.
बाळांनो, आपल्याकडे काळा मसाला आहे, तरीची लाल मिरची पण आहे आणि आता आपण कांदा लसूण मसाला आणलाय, कुरकुरीत सोलापुरी शेंगदाणा चटणी पण आणली. आता कांदा लसूण मसाला आहे ना गाय गडबडीच्या कामाला खूप उपयोगी आहे. पटकनी घालायचा आणि कोणती पण भाजी बनवायची. भाजी ना इतकी भारी बनती ना, एकच नंबर बनती. आणि तुम्हाला हे मसाले आणि सोलापुरी शेंगदाणा चटणी घ्यायची असेल ना तर ह्या नंबरला व्हॉट्सअप करा. तुम्हाला याच्या किमती पाहिजे असेल ना तर ह्याच नंबरला हाय मेसेज करा, मग तुम्हाला किमती पण समजत्या. आतापर्यंत ना लय बाळांनी मसाला आणि सोलापुरी शेंगदाणा कुरकुरीत चटणी घेतली, त्यांना खूप आवडली. तुम्ही बी घ्या, तुम्हाला बी आवडत. तुम्हाला माझे मसाले आणि सोलापुरी शेंगदाणा कुरकुरीत चटणी कशी वाटली हे आजीला सांगायला विसरू नका, नक्की नक्की सांगा बर का. बघा मी सगळे लाडू बांधून घेतलेत, किती मस्त झालेत हे लाडू आहेत ना. तुम्ही स्वच्छ डब्यात भरून ठेवा, दहा ते पंधरा दिवस चांगले राहते. पहा ना आपले लाडू किती मस्त झालेत, गोल गरगरीत किती छान झालेत. आता तुम्हाला आहे ना एक लाडू मी फोडून दाखवते. पहा ना किती मऊ मऊ झालेत आपले लाडू. पहा ना किती मस्त लाडू झालेत. फोडताना तर याचा अजिबात भुगा होत नाही, अजिबात दोन तुकडे होते. आणि असेच मस्त लाडू बनवायचे. चला मी तुम्हाला ना आता थोडा लाडू खाऊन दाखवते. इतके मस्त झालेत ना आपले लाडू, तोंडात टाकले का विरघळत होते. तिळगुळ लाडू खूप छान झालेत. हे लाडू आहेत ना लय भारी झालेत, एकच नंबर झालेत बघा, मला तर खूप आवडले. मग बाळांनो बनवताना आता येणाऱ्या संक्रांतीला आजी सारखे तिळगुळ लाडू नक्की बनवा बरं का बाळांनो, असे तिळगुळ लाडू. आणि मला आहे ना तुमचे लाडू कसे झाले कमेंट करून नक्की सांगा. आणि माझे जर लाडू आवडले असते ना तर माझ्या चॅनेलला लाईक करा आणि शेअर पण करा. चॅनेलला आहे ना सबस्क्राईब करा आणि घंटीचं बटन दाबायला विसरू नका बरं का. हसा खेळा, खूप खूप मजा करा आणि आजी सारखे ना तिळगुळ लाडू येणाऱ्या संक्रांतीला बनवून खा. आता भेटू पुढच्या रेसिपीला.